एक ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी जो सुप्रीम कोर्टाचा निकाल लागला आणि त्या निकालाच्या अनुषंगानं संपूर्ण देशभरामध्ये त्याच्या बाजूने विरोधात तटस्थपणे अशी वेगवेगळ्या पातळीवरती चर्चा आणि सामाजिक पातळीवरती घुसळण होताना आपल्याला दिसत आहे. कोणी विरोध करत आहे, कोणी समर्थन करत आहे. अशा सगळ्या पार्श्वभूमीवरती आजचं हे चर्चासत्र आयोजित करून वेगवेगळे जे मतप्रवाह आहेत त्या मतप्रवाहाचं जे चिंतन मनन आहे त्या सगळ्यांच्या संदर्भात या ठिकाणी चर्चा ठेवलेली आहे. विचारमंचावरील सर्व उपस्थित मान्यवर आणि समोर बसलेले. माझ्या अगोदर डॉक्टर संजय दाभाडे आणि नितीश नवसागरे सर यांनी न्यायालयीन प्रक्रिया आणि भारतीय संविधानाच्या अनुषंगानं वर्गीकरणाच्या संदर्भातली मांडणी केलेली आहे. मी सामाजिक पातळीवरती काम करणारा प्रत्यक्ष कार्यकर्ता आहे आणि या अनुषंगानं या सगळ्या वर्गीकरणाच्या आणि निकालाच्या प्रक्रियेकडे पाहत असताना दोन वक दोन्ही वक्त्यांनी सांगितलं की आतापर्यंत वेगवेगळ्या राज्याचे हायकोर्टाचे, सुप्रीम कोर्टाचे निकाल असतील, केंद्र सरकारने नेमलेले आयोग असतील, राज्य सरकारने नेमलेले आयोग असतील, अशा सगळ्यांनी त्याच्या संदर्भामध्ये अबकडच्या संदर्भामध्ये परस्पर विरोधी आणि बाजूनी निकाल दिलेले आहेत आतापर्यंत. पण ह्या सगळ्या प्रक्रियांचा विचार करत असताना केवळ विरोधात दिलेल्या नाहीत किंवा केवळ बाजूनी दिलेल्या नाहीत, तर त्या त्या वेळेची जी सामाजिक परिस्थिती आहे त्या सामाजिक राजकीय परिस्थितीला अनुसरून निकाल आजपर्यंत दिलेले आहेत. साधारणतः एक ऑगस्ट दोन हजार चोवीस नंतरच या विषयाच्या संदर्भात जास्तीत जास्त चर्चा होत असताना आपल्याला दिसते. परंतु एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की ज्यावेळेस एकोणीसशे पन्नासला अंमलबजावणी सुरू झाली, ते अंमलबजावणी सुरू झाल्यानंतर एकोणीसशे पन्नास नंतर साधारणतः साठपासूनच एकंदरीतच संपूर्ण देशभरामध्ये अशी मागणी होण्यास सुरुवात झाली की काही समाज घटकांकडून की एकूणाची जी आरक्षणाची प्रक्रिया आहे अनुसूचित जातीसाठी असणारी, तर त्या एकूण प्रक्रियेमध्ये आमचा निभाव लागत नाही. तर आमचा निभाव लागत नसल्यामुळं आमच्यासाठी विशेष तरतूद करण्यात यावी. आणि त्यानंतर एकोणीसशे पासष्ट साली केंद्र सरकारने बी एन लोकूर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आणि एकोणीसशे पासष्ट साली बी एन लोकूर यांनी समितीच्या नेमल्यानंतर त्यांनी त्या समितीच्या मार्फत निकाल दिला की एकूणच अनुसूचित जातीमध्ये ज्या उपेक्षित अतिमागास जाती आहेत, अतिवंचित जाती आहेत, तर त्या अतिवंचित जातींना अनुसूचित जातीच्या असण्यासाठी असणारी जी आरक्षणाची प्रक्रिया आहे तर त्या आरक्षणाच्या प्रक्रियेचा लाभ मिळत नाही.
असं बी एन लोकूर यांनी त्यांचा निकाल दिला. आणि त्याच्यानंतर उल्लेख झाला या ठिकाणी की पंच्याहत्तरला पंजाबमध्ये झालं, त्यानंतर हरियाणामध्ये झालं, आंध्र प्रदेशमध्ये वर्गीकरण झालं आणि ह्या सगळ्या संपूर्ण देशभरामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाच्या प्रक्रियेच्या अनुषंगानं चर्चा, आंदोलन, मोर्चा होत असताना आपल्याला दिसत आहेत. आणि एक ऑगस्ट नंतर जर आपण पाहिलं तर एक ऑगस्ट नंतर उत्तर भारतामध्ये आपल्याला दिसतंय की ह्या निकालाच्या संदर्भानं विरोधामध्ये प्रत्यक्ष रस्त्यावरती आंदोलन मोर्चे झालेले आहेत. त्यानंतर समर्थनार्थ सुद्धा आंदोलन मोर्चे झालेले आपल्याला दिसतात. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आजपर्यंत जे सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेले आहेत की सर्व दलित समाज हा एक जिन्सी आहे का, तर काही जणांनी एक जिन्सी आहे असं निकाल दिलेला आहे, काही सुप्रीम कोर्टाने निकालांनी एक जिन्सी नाही आहे असा निकाल दिलेला आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती आपल्याला महाराष्ट्रात सुद्धा ज्या अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं जे एकत्रित प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेकडे आपल्याला पाहावं लागेल. एकंदर एकंदरीतच ह्या सगळ्या प्रक्रियांकडे पाहत असताना ज्यावेळेस आंध्र प्रदेश असेल, कर्नाटक असेल, तामिळनाडू असेल, महाराष्ट्र सरकार असेल, उत्तर प्रदेश सरकार असेल, ह्या सगळ्या सरकारांनी खरोखरच अनुसूचित जातीचं आरक्षणाचा लाभ त्या जातीतल्या वर्गातल्या सर्व जाती जमातीपर्यंत जातींपर्यंत पोचतोय का नाही हे पाहणी करण्यासाठी वेगवेगळे आयोग नेमले होते. आणि त्या सगळ्या आयोगांनी असा रिपोर्ट दिलेला आहे की एकूणच अनुसूचित जातीच्या आरक्षणासाठी असणारी जी प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेचा लाभ त्या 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 अनुसूचित जाती प्रवर्गातल्या अतिमागास अतिवंचित जातीपर्यंत पोचत नाही. आणि जर त्यांच्यापर्यंत पोचत नसेल तर त्यांच्यासाठी विशेष अशी तरतूद करावी लागेल आणि ती विशेष तरतूद म्हणजे त्यांच्यामध्ये वर्गवारी करावी लागेल. असा सगळ्या राज्य सरकारांनी जो अहवाल नेमलेला आहे त्या सगळ्या राज्य सरकारांच्या अहवालांनी निर्णय दिलेला आहे. त्यानंतर आंध्र प्रदेशच्या निकालाच्या अनुषंगानं उषा मेहरा कमिशन केंद्र सरकारने नेमलं होतं. त्या उषा मेहरा कमिशननी सुद्धा वर्गीकरण करावे लागेल. जर सामाजिक न्यायाची जी भूमिका आहे, सामाजिक न्यायाच्या भूमिकेचं जर आपल्याला विस्तारीकरण करायचं असेल आणि सामाजिक न्यायाची भूमिका अतिमागास अतिवंचित जातीपर्यंत जर पोचवायची असेल तर ते आता पोचत नाही, तर आपल्याला त्यासाठी वर्गीकरण करावं लागेल. तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती विचार करत असताना एकूणच आरक्षणाचं वर्गीकरण केलं म्हणजे फूट पडेल किंवा आता आरक्षणाचं शिल्लक आहे का काय, किती शिल्लक आहे, असे सगळे प्रश्न आज देशभरामध्ये उपस्थित होत असताना आपल्याला दिसतात. परंतु हे गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की वरच्या नवसागरे सरांनी त्या संदर्भातलं सांगितलं की वरच्या जातींच्या दृष्टिकोनातून जातीय उतरंडीमध्ये खालच्या जाती ह्या अस्पृश्य असतात, सगळ्या अस्पृश्य आहेत. परंतु जसं जसं तुम्ही खाली येता तर गावगाड्याची जर परिस्थिती पाहिली तर गावगाड्यात प्रत्येक जातीचं अस्तित्व, प्रत्येक जातीचं कल्चर आणि भौतिक परिस्थिती ही वेगवेगळी आहे आणि ती वेगवेगळी आहे, ती एक जिन्सी नाही आहे. म्हणूनच ज्या वेळेस अनुसूचित जातींसाठी सगळ्यांसाठी ज्यावेळेस आरक्षणाची प्रक्रिया चालू केली जाते, मग ती जर एक जिन्सी असती तर सर्वांनीच समान पद्धतीने लाभ घेतला असता ना, परंतु ते समान पद्धतीने लाभ घेत नाहीत, घेता येत नाही, कारण प्रत्येक जातीची परिस्थिती, भौतिक, कल, सामाजिक, सांस्कृतिक परिस्थिती ही वेगवेगळी आहे, त्याची कारणं वेगळी आहेत. म्हणून आपण सहज म्हणत जाताना म्हणतो की बाबासाहेबांच्या सोबत सगळ्या जातींनी का नाही गेले, जाणार कसे हा प्रश्न असतो. प्रत्येकाचं अस्तित्व जे आहे, भौतिक परिस्थिती, तर ती भौतिक परिस्थिती घडवत असते. त्याच्यामुळं ह्या सगळ्या परिस्थितीचा विचार करत असताना आज संपूर्ण देशभरामध्ये न्यायालयाने न्यायालयाने सुद्धा सांगितलेलं आहे की आपण सहज म्हणतो की एक जिन्सी आहे, एक गट्टा आहे, फूट पडेल, परंतु कधी एकत्रित होतं ज्यावेळेस त्यांच्यामध्ये समान समान परिस्थिती असेल त्यावेळेस ते एक जिन्सी आहेत, एकत्रित आहे असं आपल्याला मानता येतं. परंतु त्यांच्यामध्ये जर असमान परिस्थिती असेल तर असमान परिस्थिती असताना ते कसे काय एकत्रित येतील, तर एकत्रित येऊ शकत नाही. म्हणून जर त्या सगळ्या उपेक्षित वंचितांमध्ये समान परिस्थितीवर आणायचं असेल आपल्याला तर त्याच्यासाठी वर्गीकरण होणं गरजेचं आहे किंवा विशिष्ट उपाययोजना त्या वंचित आणि अतिमागास जातींना समानतेच्या पातळीवरती आणण्यासाठी विशिष्ट उपाययोजना करणं गरजेचं आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आज जो निकाल लागलेला आहे तर देशात राज्यात असेल तर ते चुकीच्या विचारांचं सरकार आहे आणि चुकीच्या वेळेस निकाल आलेला आहे, हे सुद्धा सगळं मान्य आहे. नंतर आरक्षणाची प्रक्रिया आहे ती एकूण आरक्षणाची प्रक्रियाच उद्ध्वस्त होत आहे, आरक्षण कितपत शिल्लक राहणार आहे, हे सगळे प्रश्न लक्षात घेता आज ते प्रश्न लक्षात घेऊन, वास्तव परिस्थिती लक्षात घेऊन सुद्धा ज्या वंचित जाती आहेत, ज्या अतिमागास जाती आहेत त्यांचं करायचं काय? मागाशी डॉक्टर संजय दाभाडेंना मी उदाहरण सांगितलं तर ते उदाहरण परत या ठिकाणी सांगतो की आज पंच्याहत्तर वर्ष झालेलं आहे, आदिवासींमधली जमात आहे की कातकऱ्यांमध्ये आम्ही काम करतो. मागच्या चार पाच वर्षापासून कामाला सुरुवात केली तर परिस्थिती अशी आहे की त्यांचं कुठलं डॉक्युमेंट नाही. मग त्यांनी त्या सगळ्या आरक्षणाच्या प्रक्रियेचा लाभ घेणं ही तर कितीतरी पुढची गोष्ट आहे, त्यांचं डॉक्युमेंटच नाही. मग अशा प्रत्येक आदिवासी अनुसूचित जातीतल्या असतील किंवा अनुसूचित जमातीतल्या असतील तर या अतिमागास अतिवंचित राहिलेल्या जाती आहेत तर त्यांचं करायचं काय?
तर त्यांना आपण समानतेच्या पातळीवरती कसं आणायचं आणि आणण्यासाठी आपल्याला काय उपाययोजना करता येतील, तर ह्या सगळ्या परिस्थितीचा सुद्धा आपल्याला विचार करावा लागतो. नाहीतर मग जे सत्ताधारी पक्ष आहे ते त्यांचं राजकारण करणारच. म्हणजे आज ते सत्तेत आहे, दुसरे कोणते जरी सत्तेत असले तरी प्रत्येकजण आपल्या आपल्या राजकीय अजेंडा पुढं घेऊन जाण्याचा प्रयत्न करतच असतो. अशीच परिस्थिती ज्यावेळेस आम्ही वर्गीकरणावरती काम करत होतो, सामाजिक पातळीवरती महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याचे परिणाम झालेले आपल्याला दिसतात, परंतु महाराष्ट्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात जो विरोध झाला पाहिजे तो प्रत्यक्ष रस्त्यावरती जो उत्तर भारतात झाला तो महाराष्ट्रात झालेला दिसत नाही आपल्याला. परंतु आज आपण वैचारिक पातळीवरती त्या निकालाच्या निकालाचं विश्लेषण करणं, त्या निकालातले जे बारकावे आहेत त्या सगळ्यांचं विश्लेषण करून ते विश्लेषण करणं ठीक आहे, परंतु वर्गीकरण करणं, वर्गीकरणाच्या विरोधी जर पूर्णपणे भूमिका घेतली तर त्याचे होणारे जे सामाजिक परिणाम असतात तर त्याचे होणारे सामाजिक परिणामसुद्धा आपण लक्षात घेतले पाहिजे. कारण इथं पूर्वीपासून अशी एक भावना तयार मागास जातीमध्ये, अतिवंचित जातींमध्ये तयार झालेली असते की जी भूमिका तयार केलेली असते, परंतु ती भूमिकासुद्धा आपण ती जे रास्त भूमिका आहे ती रास्त भूमिकासुद्धा समोर आणण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. उदाहरण सांगतो की महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशी मांडणी केली जात होती की अनुसूचित जातीचे आरक्षण मा, मा, मागणी करत असताना की अमुक अमुक आमच्या अनुसूचित जातीतल्या महाराष्ट्रातले जे वरचढ आहेत तर त्यांनी आमच्या सगळ्या जागा पळवल्या वगैरे वगैरे वगैरे. तर त्यावेळेस आम्ही वर्गीकरणाच्या बाजूने होतो, परंतु आम्ही अशी भूमिका घेतली की ज्यावेळेस अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं अंमलबजावणी सुरू झाली तर त्या अंमलबजावणी होण्यासाठी काहीतरी एक पात्रता असते आणि ती पात्रता ज्यांच्यामध्ये निर्माण झाली त्यांनी आरक्षणाचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळे ज्यांच्यामध्ये पात्रता नव्हती ती त्यांनी आरक्षणाचा लाभ घेण्याचा प्रश्नच येत नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये तर त्यांच्यामध्ये काही जणांमध्ये पात्रता निर्माण होत असताना आपल्याला दिसते आणि ही भूमिका सत्ताधारी राजकीय पक्षांनी निर्माण केलेली आहे. मग त्यावेळेस आम्ही सांगितलं की ही भूमिका ही चुकीची आहे. आज आपण सक्षम झालेलो आहोत, पूर्वी सक्षम नव्हतो. सक्षम झाल्यानंतर त्याची पात्रता असते, ती पात्रता निर्माण झाल्यानंतर त्या आरक्षणाच्या प्रक्रियेचा लाभ आपल्याला मिळत असतो. आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस दोन हजार चौदा आणि सोळाच्या दरम्यान अशी परिस्थिती झाली होती की जे वरचढ जात आणि अतिमागास जात महाराष्ट्रातली, तर त्याच्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात वाद निर्माण होईल अशी परिस्थिती तयार केली होती. आणि मग त्या काळामध्ये आम्ही आम्ही सामाजिक काम करत असताना एक प्रयोग म्हणून हे आम्ही असा एक प्रयोग केला की ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना आम्ही बोलवलं, दोन कार्यक्रम घेतले त्यासाठी जाहीर मेळावे, एक पुण्यात आणि एक नाशिकला. आणि त्यावेळेस त्यांनी वर्गीकरणाच्या भूमिकेला समर्थन दिलं होतं.
आणि त्याच्यामुळं राजकीय पडसाद त्याचे असे उमटले वेगवेगळ्या पातळीवरती, सामाजिक पातळीवर, की जो विद्वेष तयार होणार होता दोन्ही समूहाकडून एकमेकांच्या विरोधातला, तर तो विद्वेष काही प्रमाणामध्ये निवळलेला आपल्याला दिसला. आणि नंतर त्या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भात त्याच्यावरती सामंजस्य आपण विचार केला पाहिजे, चर्चा केला पाहिजे, भूमिका घेतली पाहिजे. केवळ त्यांनी आमचं घेतलं असा भाग नाही किंवा ह्यांनी एकूण आरक्षणामध्ये हे शिकले नाहीत तर ते त्यांना ते जबाबदार आहेत, अशी जी टोकाची भूमिका आहे दोन्ही पातळीवरची, तर ती दोन्ही समूहाकडून घेतली जाणारी टोकाची भूमिका न घेता वास्तव परिस्थितीचं, सामाजिक परिस्थितीचं आकलन करून ह्या उपेक्षित वंचित जातीमध्ये कसा परस्पर संवाद राहील आणि परस्पर संवाद राहत असताना तो त्या जी वर्गीकरणाची आरक्षणाची जी प्रक्रिया आहे ती कशी अबाधित राहील यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केलं पाहिजे. म्हणून मग आम्ही सामाजिक काम पातळीवरती काम करत असताना एका बाजूला जी आरक्षणाची प्रक्रिया आहे ती अबाधित राहिली पाहिजे, त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि जो निकाल लागलेला आहे तर त्या निकालातलं जे डिलिस्टिंगचा सांगितलेलं आहे आणि क्रिमिलेअर लावलेला आहे, तर आम्ही एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या निकालानंतर आम्ही भूमिका घेतली की डिलिस्टिंगला आणि क्रिमिलेअरला आमचा विरोध असणार आहे आणि जे वर्गीकरणाची जी भूमिका घेतलेली आहे तर त्या वर्गीकरणाच्या भूमिकेला आम्ही तात्विक पातळीवरती समर्थन देत आहोत. आणि स तात्विक पातळीवरती समर्थन देत असताना पुन्हा त्याचा पुढचा मुद्दा आहे की आज आरक्षण किती शिल्लक राहिलेलं आहे, तर आरक्षणाची प्रक्रिया जी आहे तीच उद्ध्वस्त होताना आपल्याला दिसते. परंतु तरीसुद्धा आज सामाजिक न्यायाच्या भूमिकेचं जर विस्तारीकरण करायचं असेल आपल्याला आणि ह्या अतिमागास अतिवंचित जातीमध्ये जर एक सकारात्मक मेसेज जर आपल्याला द्यायचा असेल तर आपल्याला ह्या सगळ्या परिस्थितीच्या अनुषंगानं साकल्यानं जे एक विचार करतायत अशा सगळ्या विचार करणाऱ्या माणसांनी भूमिका आपली ठरवली पाहिजे की जेणेकरून दोन्ही टोकाची भूमिका नसेल तर ह्या सगळ्यांमध्ये परस्पर संवादाची भूमिका निर्माण होईल, वास्तव परिस्थितीचं आकलन करून देणारी भूमिका असेल तर अशा अनुषंगानं आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीसचा जो निकाल लागलेला आहे त्या निकालाच्या अनुषंगानं महाराष्ट्रात सुद्धा आज न्यायमूर्ती बदर यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमलेली आहे आणि ते कुणी नेमलेले आहे, कधी त्याचं काय करणार आहे हे राजकारणाचा पुढचा टप्पा आहे. परंतु केवळ आता न्यायालयीन प्रक्रिया आणि भारतीय संविधानाच्या अनुषंगाने जे सांगितलेलं आहे सगळं की हे कसं बसत नाही, कसं विरोधी आहे वगैरे वगैरे, परंतु ज्यावेळेस अतिमागास आणि अतिवंचितांना न्याय देण्याचा विषय येईल तर त्यावेळेस त्यांचं करायचं काय, त्यांच्यासाठी काय उपाययोजना असतील आणि कशी भूमिका घेणार आपण, तर ह्या सगळ्यांच्या संदर्भात सुद्धा आपल्याला आपली भूमिका ठरवावी लागेल. म्हणून आम्ही संघटनात्मक पातळीवर काम करत असताना एका बाजूला आरक्षण टिकलं पाहिजे, शासकीय नोकर भरती झाली पाहिजे, अनुच्छेद सगळा भरला गेला पाहिजे, ही एका बाजूला भूमिका घेत असताना दुसऱ्या बाजूला आम्ही अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून वर्गीकरण झालेलं आहे, तर त्याला आम्ही समर्थन देत पूर्णपणे आम्ही निकालाला समर्थन दिलं नाही, तर त्यांच्या डिलिस्टिंग आणि क्रिमिलेअरच्या मुद्द्याला आम्ही विरोध केलेला आहे. आणि ह्या अशा पद्धतीचा एक आम्ही सामाजिक पातळीवरती काम करत असताना, आम्ही संघटनेच्या पातळीवरती काम करत असताना त्याच्या सामाजिक राजकीय पातळीवरती होणारे परिणाम ह्या सगळ्या परिस्थितीचा आढावा घेत आम्ही आमची भूमिका ठरवलेली आहे आणि ती भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे. धन्यवाद. जय भीम.